गृह खात्याकडून वारंवार बदलीचा आदेश काढला जात असला तरी काही police अधिकारी गेल्या 2 वर्षांपासून आवडतं police स्थानक सोडायला तयार नाहीयेत. 17 एप्रिल रोजी अशाच 50 अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा आदेश गृह खात्यानं काढला होता. एक महिना उलटला तरी यातले 18 ते 20 निरीक्षक अजून बदली केलेल्या नवीन police स्थानकात गेलेले नाहीयेत. याआधी जानेवारी 2025मध्ये सरकारी जावई बनलेल्या अशाच अधिकाऱ्यांना वेतन न देण्याचं किंवा त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे संकेत खात्यानं दिले होते. तरीही हे बाबू खात्याला जुमानत नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. खात्यानं 17 एप्रिल 2025 रोजी काढलेल्या आदेशात प्रमुख police स्थानके, किनारी police विभाग, सुरक्षा विभाग, police विभाग, वाहतूक विभाग, गुन्हा शाखा, विशेष विभाग, दक्षता खात्याचा भ्रष्टाचार विरोधी विभाग, अंमली पदार्थ विरोधी पथक, goa राखीव दल तसंच इतर विभागातील मिळून 50 निरीक्षकांची बदली केली होती. पण दुसऱ्या विभागातील निरीक्षकाला पदावरून मुक्त केलं नसल्यामुळं 1-2 police स्थानकात नवीन निरीक्षकांनी ताबा घेतलेला नाहीये. 5 निरीक्षक सुट्टीवर गेले आहेत. एका निरीक्षकानं आदेश निघण्यापूर्वीच दीर्घकालीन सुट्टी घेतली आहे, तर एक निरीक्षक नवीन जागी रुजू झाल्यानंतर सुट्टीवर गेलाय. 3 निरीक्षक आदेश आल्यानंतर नवीन जागी रुजू होण्यापूर्वी सुट्टीवर गेलेत. शिवाय 1-2 निरीक्षकांनी नाराजी व्यक्त करत नवीन police स्थानकात जाण्यास नकार दिलाय. बदल्या टाळण्यासाठी त्यांनी राजकीय वशिलेबाजी लावल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. याशिवाय पुढील काही दिवसांमध्ये निरीक्षकांच्या बदलीचा नवीन आदेश येण्याची शक्यता आहे. या कारणामुळं संबंधित विभागातील निरीक्षकांना वरिष्ठांनी मुक्त केलेलं नाहीये. या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अनेकदा बिनतारी संदेश जारी करून बदली झालेल्या निरीक्षकांना मुक्त करण्यास सांगितलंय. पण काही निरीक्षक दुसरीकडे जायला तयार नसल्यामुळं ज्या ठिकाणी त्यांची बदली झाली त्या ठिकाणच्या निरीक्षकाला वरिष्ठांनी रोखलंय. एकाच police स्थानकात अनेक वर्ष काम करत राहिल्यानं या पोलिसांचा स्थानिक पातळीवर चांगला जम बसतो. हप्ते सहज मिळतात, मग ते भ्रष्टाचारातही गुंतून राहतात. त्यामुळं प्रत्येक 3 वर्षांनी police कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्याचा निर्देश आहे. पण या नियमांना अधिकाऱ्यांना आणि मुख्यालयातील बहुतांश अधिकारी जुमानत नसल्याचं दिसून येत आहे. आता यावर गृह खातं काय उपाययोजना करणार हे बघावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.